राम राम दास राम आत्मा राम. काय निहाळतोय विश्वात कुठं काय घडतोय आणि कुठं काय घडत नाही याची जाणण्याची शक्तीला विश्वाचा विश्वेश्वर म्हणून ओळखलं जातो आहे. विश्वात काय घडतो आहे ते सारं काही जाणतोय मी, पण आज भक्ताच्या माती संकट आणि त्या संकटाला धैर्याने तोंड देण्यासाठी माझे भक्त सामोरे जात आहे. तरी सुद्धा आज भक्तांना छेडण्यासाठी अनेक असुर निर्माण झालेले आहे, पण देवतांना सुद्धा काही मर्यादा आहे आणि त्या मर्यादेचं उल्लंघन देवतांना करता येणार नाही. याच्यासाठी या कैलासी बसून या विश्वात काय चाललेलं आहे याची आणखी शोधाशोध करावी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भस्ममुखी रुंडमाळा, भस्ममुखी रुंडमाळा, हाती त्रिशूळ नेत्री. ओ भस्ममुखी रुंडमाळा, भस्ममुखी रुंडमाळा,
राम राम आत्मा राम.
राम राम आत्मा राम. आशीर्वाद नारदा, आशीर्वाद आहे.
देवा, ज्या अपेक्षेने तुझ्या चरणापर्यंत धाव घेतली त्या अपेक्षेची पूर्तता झाली, तुझा माझ्याकडे आशीर्वाद मिळाला. आशीर्वादाच्या योगी करून मनाला समाधान झालं होतं, पण भगवान झालेलं समाधान मात्र फार वेळ नाही रे टिकू शकलं.
का
याला कारण तू आहेस.
झालेला आनंद आपला फार वेळ टिकू शकाल?
हो,
पार जरा कैलासाचं निरीक्षण करून पहा.
कैलास पर्वताचा ठीक आहे, तू नुसता कैलास पर्वताचा विचार करू नकोस.
मग
विश्व हे अफाट आहे.
खरंय.
मला सांग रे देवा, माझ्या प्रश्नांचं उत्तर तुला आज द्यावं लागेल.
प्रश्न आपला प्रश्न आणि माझं उत्तर ऐकूया.
होय हो,
आपला प्रश्न
देवतांचा मोठेपणा वाढवला कुणी?
आणखी कुणी साऱ्या भक्तांना वाढविलाय.
होय ना?
खरंय.
मग ज्या अपेक्षेनं भक्त भक्ती करतायत त्या भक्तांच्या इच्छा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करणं कुणाचं कर्तव्य आहे?
आणखी कुणाचं? आम्हा देवताचं कर्तव्य आहे.
मग देवा मला सांग रे.
ही एक जबाबदारी देवतांच्या माती आहे.
होय ना?
प्रत्येकाची इच्छा आकांक्षा परिपूर्ण करणं.
देव हे भक्तीचे भुकेलेले आहेत.
खरंय,
विश्वाचे लय करती देवता तू आहेस.
अगदी बरोबर.
मग देवा मला सांग रे, कणक नगरीचा राज करता शरपती हा कुणाचा रे भक्त?
गडद नगरीचा राजकर्ता राजा शरपती हा एकनिष्ठ माझा भक्त आहे.
हम्म. मग एकवीस वर्ष लिंगाची स्थापना करून त्याने तुझी भक्ती केली आणि त्याचे परिणाम म्हणून आज तो दुःख भोगतोय.
खरंय, हे जाणतोय मी आधी.
मारझोड होते त्याला, कारागृहात टाकलेला आहे.
काय
देवा हाच का रे तुझ्या घरचा न्याय?
त्याचा क्षय होतोय तरी सुद्धा भक्ती केल्याशिवाय नाही, अशी त्याची भक्ती आहे.
मग मग भक्तांची अशी विटंबना होईल.
देवर्षी, देव सुद्धा कसोटी ते कडे आहे.
हम्म. कसोटी घ्यावी, पण ती त्याला सहन न करण्यापलीकडे नाही.
खरंय, सुख आणि दुःख हे प्रत्येकाच्या राशीला पूजलेलं आहे.
पण प्रत्येक गोष्टीला मर्यादा आहे.
अगदी बरोबर.
मग मर्यादेचं उल्लंघन देवतांनी काय करावं?
प्रत्येक गोष्टीला मर्यादा आहे, तद्वत देवताला सुद्धा काही मर्यादा आहे आणि त्या मर्यादेचं उल्लंघन देवताला सुद्धा करता येणार नाही.
हा मग मग राजाच्या बाबतीत असा निर्णय का तू?
पण नारदा, ती वेळ आज समीप आलेली आहे. आज राजकर्त्याच्या बाबतीत निर्णय घेणं हे आम्हा देवतांचं कर्तव्य आहे.
वा, भक्त तिकडे मरतोय आणि देवता वेळेचं भान ठेवतोय.
खरंय, ढाय ढाय रडतो आहे,
जिवंत राहिला तर तिथं पोचणार.
पण रडत असला तरी माझा भक्त खचून जाणार नाही.
मग
त्याला तारण्यासाठी आम्ही देव आहोत.
देवा लवकरात लवकर त्याचं दुःख दूर कर.
याच्यासाठी नारदा, याच्यासाठी नारदा हा विश्वाचा विश्वढोल काय करतो आहे ना हे प्रत्यक्षात पहा.
काय करणार आहेस?
तुम्ही प्रत्यक्षात पहा. राम राम कैलासपती राम.
नारायण भजन करा रे, भजन करा, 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 भजन करा रे हरिहरा, भजन करा रे, भजन करा रे, भजन करा रे हरिहरा. नारायण नारायण अवधारा अवधारा अवधारा. माझे बोलणे माझे बोलणे माझे बोलणे अवधारा अवधारा अवधारा.
भेद न कळा, भेद न कळा, भेद न कळा. शंभूने गिळिले हला हला, शंभूने गिळिले, शंभूने गिळिले, शंभूने गिळिले हला हला, म्हणून कंठ झाला निळा, म्हणून कंठ झाला निळा.
अहो, आपली विचारपूस करण्यासाठी तुमच्यापर्यंत मी येणं केलं.
कणकवतीचा युवराज.
घाबरू नका, कारण काय आपलं नामविधान रूपच सुंदर असू द्या, पण आमचा परिचय आपल्याला नसेल.
नाव माझं रूप सुंदरच आहे, रूप सुंदर. कोण आहात तुम्ही?
ऐका म्हणते, डोंबारी घराण्यात माझा जन्म झाला आणि रूपाशी आमच्या देहाला सौंदर्य.
काय खरोखरच माणसानं माणसाला तारायचं असतं.
हो
माणसानं माणसाला जीवनात कधीही मारू नये.
बरोबर.
देवाचं देव पण धर्माची धार्मिकता आणि माणसाचं माणूसपण या त्रिवेणी संगमाचा अर्थ माणूस या प्रेरणेतून केला जातो.
हम्म.
तेव्हा तुम्ही आमच्यावर उपकार केला, खरोखरच शत जन्माचा मी तुमचा ऋणी राहीन म्हटलं.
आणि मी सुद्धा आपल्याला कधीच विसरणार नाही हो.
हम्म.
आपल्या मुखातून निघणारे प्रत्येक शब्द ऐकता क्षणी मनात इच्छा सुद्धा आमच्या उराशी वास्तव्य करू लागतात.
हम्म. इच्छा
कसं बाई तुम्हाला सांगावं काहीच कळत नाही, पण
आता कसं तरी सांगा.
मनाच्या ठिकाणी खूप भीती वाटू लागली.
भीती वाटू लागली कसली हो?
हो, सांगण्यासाठी.
सांगा ना.
आणि यदा कदाचित मी जर का आपल्याला सांगितलं नसेल तर तुम्हाला कळणार
आता तुम्ही सांगितलं नसाल तर आम्हाला कसं कळणार?
नाही कळणार, म्हणून सांगण्यासाठी धाडस आम्ही निश्चित करणार.
नाहीच कळणार. आणि म्हणूनच लवकर सांगा.
निश्चित. आज प्रीतीला पंख हे लाभले रे, अहो आज प्रीतीला पंख हे लाभले, झेप घेऊन पाखरू चालले, पाखरू चालले.
आई,
तुका एका पाणी काढू घाललं आणि तुया काय करत, कसला पाखरू फिरयत, शेपूट घेऊन ये, हा नाहीसा करून टाकीन हे बाबा.
आई,
आई विचारपूस करत होते.
आता बरं झालं पाणी सगळा बाहेर पडला तेव्हा. हा आणि आता ह्याय तुका कळाक लागला बरा. अरे माका सांग, तुका हाडलो आमच्या घरात अन्न खाल्लो आणि ह्याच्यावर आता आणि तुया काय गो, तुका मारून टाकीन, नाहीसा करून टाकीन.
बापरे, आई मला मारू नको.
कोणाबरोबर प्रेम करतल? हय, तुझो जन्म खंयच्या घरात झालो हा? डोंबाऱ्याच्या.
हो ना.
आणि हे कोण कोण हे बाबा?
माझं नाव रूप सुंदर असं आहे, कनकवतीचा युवराज.
हा सुंदर. हा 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 मग तू राजा ना, मग आता माका सांग, आम्ही डोंबाऱ्या, ह्यात कसा काय तू उचला माका सांग.
हे पहा, आमच्या राज्यात आम्ही जातीभेद मानत नाही.
हा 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 सर्व धर्म समभाव,
तेव्हा वा वा,
जातीभेद मानायचं नाही.
आमचंच बोलला.
हो तच सांगते तुका. अरे पण माका सांग, जातीभेद ना असला काय जमला काय तुमका?
हा,
जातीभेद नाही सांगतोय माका गजाली. आणि तू आता प्रेम करताना विचार केला ना, माका सांग आतापर्यंत तुका मी या बाळगलोय, माझ्याकडे ठेवलंय, लहानाचा मोठा केलंय, सगळा काय केलंय ऐकलं. आणि हे आता तू ह्याच्यावर प्रेमाचे चाळे करतो, मी तुका ठेवतोयच नाही तर तुका आता
काय?
तुमच्या जवळ ठेवलात म्हणजे ही तुमची कन्या नव्हे काय?
हो ह्या बोंडगीत गावलाला, बोंडगीत होता खाली, हाडलंय त्याका घराकडे. माझं आमचं बाबूराव गेलो लवकर, आमच्या पोरटोर काय ना लवकर म्हणजे त्याका जरा सुरकांड होता, सकाळ दुपार संध्याकाळ ढूस, नागोबा संध्याकाळी पूस गेलं त्याच्यामुळे ते लवकर ढगावर गेल्यानी.
गेले लवकर म्हणजे काय झालं नेमकं?
मग आता करतलं का आमका पोटावर काय ना. असाच एक दिवशी कपडे धुवूक गेले, बोंडगीच गावला, हाडलंय घराकडे, बघले तर हुमले भरपूर होते अंगात, झाडलंय सगळे, थोडासा गुळाचा पाणी मारले, आणखी चिकटाक लागले.
काय
ऐकलं मग हाडलंय खोचलंय त्या कालीवारार, म्हटलं माका तरी उपयोग होय नाचाक गावात. मला मी काय केलं,
म्हणजे ही तुमची कन्या नाही.
माझा नाही चेडू माझा, पण मी काय करतोय आता आमका जबाबदार आमची आता केव्हा काय गुटली जायत खडे वरात कोण सांगा घेऊचो नाही.
काय बरोबर आहे.
ह्यारी मोकळा करते. ह्या बघा नाट्यप्रेमी आमच्या ऐकलान रुपेश पाटकर यांनी हे दिलेले असतात. आणि तसेच आमचे विलास परब राहणारे म्हापण यांनी पण म्हातारे पाच सुपाऱ्या दिले. देवा त्यांचा बरा कर, एका हाती दिल्या त्यांका बरकत दी आणि त्यांचा बरा करून बरा कर. आता तुमचा मी लगीन लावून देतो, मी मोकळा असतो.
विलंब नको, लवकरात लवकर.
नक्की प्रेम हा, नाही तर उद्या दुसरा तड्या दिसला का तड्या मग असं बक्षी आणि वाटेक लागली नाही तर करून टाकेल.
नाही.
हा तर ये नको, ये ये नको, देऊन टाकते हातात हात आवाज हॅलो भटान शोधून जाऊ नको.
नारद महामुनी प्रणाम.
बरा झाला बाबा.
आशीर्वाद आहे.
होय वा, तुका पाया पडते तुझ्या.
हा.
ऐकलं आता ह्या काय करी होते लगीन करून मी मोकळा असं.
लग्न करायचंय पण आपल्या सुखी तर त्यांचे कोणीच दिसत नाही.
होय नाही आम्ही काय झाला, ह्यो पडलेलो होतो त्याका घराकडे हाडलो, घराकडे हाडलं, त्याचा पाणी काढला, त्याका बरो केलो.
हा बर. हम्म.
नंतर ह्यांचं चुकान तोल गेलो. याच्या प्रेम झाला म्हणजे प्रेमात नाही नाही, आता आपणच होतच प्रेमा.
म्हणजे प्रेम झालं, या दोघांनाही प्रेम केलं. प्रेम प्रत्येकानं करायलाच हवं. कोणीच महाभागानं म्हटलेलं आहे,
घरातली कामा शिकवची लागते, प्रेमा बरोबर करतो.
प्रेमासाठी झुकले खाली धरणीवर आकाश, प्रेमापोटी जन्म घेत असे दुनियेचा विश्वास.
हा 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 ते आपल्या
आणि याच्यासाठी ह्यांनी प्रेम केलंय, पण या दोघांनाही माझा प्रश्न आहे.
प्रश्न
त्यांका विचार
होय,
सांगा.
विचार विचार त्यांका.
प्रेम सारेच करतात होय ना?
होय सगळेच करतात आता. होय तर.
मग प्रेम ज्याला कळलं ना तो खरा प्रेमवीर, बरोबर आहे?
हा होय होय. हा विचारा
मग मला सांगा, दोघांनाही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
काय काय
जसा देहात प्राण आहे, जसा तुमच्या देहात प्राण आहे तसा प्रेमात सुद्धा प्राण असतो. त्या प्रेमातील प्राण कोणता तुम्हाला सांगा.
हम्म.
आता सांगा सांगा विचार करा दोघांचं गणित या.
प्रेमातील प्राण म्हणजे प्रेमात असणारा विश्वास.
हम्म.
ज्या नात्यात विश्वास श्रेष्ठ आहे, ज्या नात्यात विश्वास घट्ट आहे, ते नातं या विश्वाच्या पाठीवर कुठेही तुटत नाही.
हा.
जसा श्वास हा माणूस घेतल्याच्या नंतर तो माणूस आपलं जीवन पुनीत करू शकतो, तसा विश्वास नात्यात असल्याच्या नंतर नातं हे कधीही तुटलं जात नाही.
हम्म. राजा योग्य उत्तर दिलंस, पण जसा विश्वास असायला हवा तसंच ऐक, जसा देहात प्राण आहे ना तसा प्रेमात सुद्धा प्राण आहे.
हम्म. हा
आणि प्रेमातील प्राण प्रामाणिकपणा.
अर्थात
प्रामाणिकपणानं जर का पती पत्नी राहिले असेल, एकमेकांनी प्रेम केलं असेल प्रामाणिकपणे, तरच तो प्रेम आयुष्याच्या अंतापर्यंत जिवंत राहू शकतो.
तोच प्रामाणिक विश्वास आमच्या नात्यात आहे, आमच्या प्रेमात आहे.
ह्या हे सांगण्याचा बरोबर. आता नवीन बायल गावली का मग सांगशील मी या जातोय पाठसून पाठसून आणि मग पाणी हाडून मग त्याकाच सांगतलं तियात झाली तियात पोर म्हणा.
नाही नाही,
या बो तुका सांगतोय माझ्या पोराक कसलो त्रास होता कामा नये.
मुळीच नाही, चिंता नसावी.
या आता असा असा त्याका का
थांबा, लग्न लावायला हरकत नाही, मी प्रथमच म्हणालो.
तू इलस तेव्हा कळला आमका लागताना.
यांचे आप्तसौख्य कुणी नाही. हे युवराज पहाडे, तू इथं आलास, कळत नकळत प्रेम झालं, दोन तरुण मन एकमेकाकडे आकर्षिली गेली, निसर्गाने आपलं काम केलं, पण तरी सुद्धा तुझी जबाबदारी आहे.
हा अर्थात
माघारी तुझ्या राज्यात काय घडलं याची तुला जाणीव नाही.
नाही नारद मुनी.
एकवीस वर्ष ज्या तुझ्या पित्यानं लिंगाची स्थापना करून पूजा केली ते लिंग गायब झालेलं आहे.
काय
एवढंच नव्हे तर तुझा बाप आज यातना भोगतोय, हाल अपेष्टा भोगतोय आणि तू आनंदाने लग्न करतोय.
यातना? मग नारद महामुनी मग आमच्या बाबांनी सुटका श्री महादेवांच्या निघाला.
रसिक प्रेक्षकजन, दिगंबर कुंभार नाट्यप्रेमी सन्माननीय दिगंबर कुंभार राहणार वास्को गोवा याने माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी हे शंभर रुपयाचं पारितोषिक दिलंय. दिगंबर कुंभार राहणार वास्को गोवा यांचे आणि तुम्हा सर्वांचे आभार मानून मामा मोचेमाडकर दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने स्वीकार. त्याचप्रमाणे रसिक प्रेक्षकजन, रुद्र मेस्त्री राहणार कोनाळकट्टा तालुका दोडामार्ग, आमचे शेजारी, या बालकानं माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक दिलंय. रुद्र मेस्त्री याला शुभ चिंतून त्याला आरोग्य आणि जीवनात यशस्वी करण्याची प्रार्थना त्या देवाजवळ करतो आणि गणपती गजाननला विनंती करतो त्याला आयुष्य आणि ऐश्वर प्राप्त होई ईश्वरचरणी प्रार्थना या पारितोषिकाचा स्वीकार करतोय.
जग हे.